नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती मराठी व्याकरणची 25 प्रश्नांची एक महत्त्वपूर्ण टेस्ट घेतलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये एकूण 25 प्रश्न आहेत आणि एकूण 25 गुण आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत सोडवायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये 25 प्रश्न आहेत आणि 25 गुण आहेत. तुम्हाला 25 पैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलीत नक्कीच शेवटी कॉमेंट करून सांगायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, वाजी या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. बघा, वाजी या ठिकाणी एक शब्द आहे, तर वाजी या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, वाजी या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द कोणता असेल? तर ऑप्शन क्रमांक 2 राहील घोडा या ठिकाणी आपला योग्य समानार्थी शब्द आहे. बघा, प्रश्न क्रमांक दुसरा पहा, सुप्रसिद्ध या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. बघा, सुप्रसिद्ध या ठिकाणी शब्द आहे, तर सुप्रसिद्ध या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील सुप्रसिद्धच्या विरुद्ध कुप्रसिद्ध या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. बघा, प्रश्न क्रमांक तिसरा पहा, अनेक शब्दाबद्दल आपल्याला एक शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी काय विचारले, जे टाळता येऊ शकत नाही. बघा, जे टाळता येऊ शकत नाही अनेक शब्दाबद्दल आपल्याला योग्य शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. बघा, जे टाळता येऊ शकत नाही त्यांना काय म्हणतात? तर अपरिहार्य त्यांना असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा, प्रश्न क्रमांक चौथा पहा, वायस या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ या ठिकाणी सांगायचा आहे. बघा, वायस या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ या ठिकाणी सांगायचा आहे. बघा, वायस विद्यार्थी मित्रांनो, बघा, वायस या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता असेल? तर कावळा या ठिकाणी वायस या शब्दाचा योग्य अर्थ आहे. बघा, प्रश्न क्रमांक पाचवा पहा, जास्त जुळणारी म्हण आपल्याला ओळखायची आहे. बघा, या ठिकाणी म्हण कोणती आहे? असतील सीते तर जमतील भूते या ठिकाणी म्हण आहे, तर जास्त जुळणारी म्हण आपल्याला ओळखायची आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जास्त जुळणारी म्हण कोणती असेल? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, हात ओला तर मित्र भला या ठिकाणी जास्त जुळणारी म्हण आहे. बघा, प्रश्न क्रमांक सहावा पहा, वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा विद्यार्थी, वाक्यप्रचार काय आहे? आभाळ ठेंगणे होणे. बघा, आभाळ ठेंगणे होणे याचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील, आभाळ ठेंगणे होणे म्हणजे अत्य आनंद होणे या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य अर्थ आहे.
प्रश्न क्रमांक सातवा पहा, जे शब्द नामाबद्दल विशेष माहिती देतात व त्या शब्दाची व्याप्ती मर्यादित करतात त्या शब्दांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा सांगा सर्वांनी विद्यार्थी मित्रांनो, जे शब्द नामाबद्दल विशेष माहिती देतात आणि त्या शब्दाची व्याप्ती मर्यादित करतात अशा शब्दांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक 2 राहील, अशा शब्दांना विशेषण असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा प्रश्न क्रमांक आठवा पहा, गिरीश हा शब्द खालीलपैकी कोणत्या एका संधीचं उदाहरण आहे? बघा गिरीश हा शब्द खालीलपैकी कोणत्या एका संधीचं उदाहरण आहे? बघा गिरीश, विद्यार्थी मित्रांनो गिरीश हा शब्द स्वरसंधी यांचं ते उदाहरण आहे. बघा ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 9 पहा, रामूची बहीण हुशार आहे, अधोरेखित शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, अधोरेखित शब्द कोणता आहे? बघा रामूची, बघा रामूची, बघा रामूची या ठिकाणी अधोरेखित शब्द आहे. बघा अधोरेखित शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, षष्ठी विभक्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 10वा पहा, प्रतिवर्ष हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे? बघा प्रतिवर्ष या ठिकाणी शब्द आहे, कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे? बघा प्रतिवर्ष. विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 2 राहील, प्रतिवर्ष हा शब्द अव्ययभाव समास या प्रकारच्या समासाचं ते उदाहरण आहे. बघा ऑप्शन क्रमांक 2 हे आपले या ठिकाणी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 11वा पहा, वाक्याचा आपल्याला या ठिकाणी काळ ओळखायचा आहे. बघा वाक्य काय आहे? मी भोजन केले होते या ठिकाणी हे वाक्य आहे, या वाक्याचा काळ आपल्याला ओळखायचा. बघा मी भोजन केले होते, बघा केले होते, तर कोणत्या यायला पाहिजे? ऑप्शन क्रमांक 2 राहील, पूर्ण भूतकाळाचं वाक्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 12वा पहा, गिरीश हे खालीलपैकी कोणत्या एका कवीचं टोपण नाव आहे? बघा गिरीश या ठिकाणी एक नाव आहे, हे कोणत्या एका कवीचं टोपण नाव आहे? बघा गिरीश. विद्यार्थी मित्रांनो गिरीश हे टोपण नाव शंकर केशव कानेटकर यांचं ते गिरीश हे टोपण नाव आहे. बघा प्रश्न क्रमांक 13वा पहा, वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी वाक्य काय आहे? आईने बाळाला निजविले. बघा आईने बाळाला निजविले हे वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. बघा आईने बाळाला निजविले, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, सकर्मक भावे या ठिकाणी वाक्याचा प्रयोग होईल. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, विरुद्ध लिंगाचा पर्याय आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा शब्द काय आहे? हंस या ठिकाणी शब्द आहे, तर विरुद्ध लिंगी शब्द आपल्या या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा हंसचा विरुद्ध लिंगी शब्द पुढीलपैकी कोणता असेल?
बघा, ऑप्शन क्रमांक 1 राहील हंसा विरुद्ध अर्थ शब्द हंसी या ठिकाणी आपल्या योग्य विरुद्ध लिंगाचा पर्याय होईल. पुढचा प्रश्न पहा, पुढील शब्दाचा आपल्या ठिकाणी योग्य अर्थ या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा, या ठिकाणी शब्द बघा काय विप्र. विप्र या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा विप्र, बघा विप्र म्हणजेच काय असतो? ऑप्शन क्रमांक 3 राहील विप्र या शब्दाचा अर्थ ब्राह्मण या ठिकाणी आपल्या या ठिकाणी शब्दाचा योग्य अर्थ होईल. प्रश्न क्रमांक 16 बापा, भाकरी, गाजर, अडकित्ता, खलबत्ता हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या एका भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा, भाकरी, गाजर, अडकित्ता, खलबत्ता हे सर्व शब्द कोणत्या एका भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व शब्द कानडी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. बघा, प्रश्न क्रमांक 17 बापा, आता कोठे मला जीवनाचा अर्थ कळत आहे या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. बघा, आता कोठे मला जीवनाचा अर्थ कळत आहे वाक्याचा काळ ओळखायचा आहे. तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 2 राहील अपूर्ण वर्तमान काळाचं हे वाक्य आहे. पुढचा प्रश्न पहा, अलंकारिक शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ या ठिकाणी सांगायचा आहे. बघा, अलंकारिक शब्द कोणता आहे? बघा त्राटिका. त्राटिका या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे. अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. त्राटिका, त्राटिका म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 राहील कजाग स्त्री या ठिकाणी त्राटिका या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आहे. पुढचा प्रश्न पहा, दुःखाने सोडलेला लांब श्वास त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा, दुःखाने सोडलेला लांब श्वास त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, दुःखाने सोडलेला लांब श्वास त्यांना काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 2 राहील त्यांना सुस्कारा असे म्हणतात. बघा, ऑप्शन क्रमांक 2 हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. बघा, पुढचा प्रश्न पहा, थंडा फराळ करणे. बघा, थंडा फराळ करणे वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचं. बघा, थंडा फराळ करणे. बघा, थंडा फराळ करणे म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 राहील उपाशी राहणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा, पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 21 पहा, साखर या शब्दाची आपल्याला जात ओळखायची. बघा, साखर या ठिकाणी शब्द आहे, साखर या शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. तर साखर या शब्दाची जात ऑप्शन क्रमांक 1 नाम या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 22 पहा, सूर्य या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा. बघा, सूर्य या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द आपल्या या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, नसलेला शब्द कोणता असेल? दिनकर, शशांक, भास्कर, आदित्य या ठिकाणी बघा 4 शब्द आहेत. नसलेला शब्द समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक 2 राहील शशांक म्हणजे चंद्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बाकी सर्व शब्द हे सूर्य या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी जोड शब्द नसलेला पर्याय आपल्याला ओळखायचा. बघा, आपल्यासमोर बघा 4 शब्द आहेत, जोड शब्द नसलेला पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी कोणता असेल? तर ऑप्शन क्रमांक 4 गडद निळे या ठिकाणी जोड शब्द नसलेला पर्याय होईल. बघा, पुढचा प्रश्न पहा, व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक बघा खालीलपैकी कोण आहेत? बघा, व्यक्ती आणि वल्ली हे पुस्तक आहे, या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? विद्यार्थी मित्रांनो, व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक पु ल देशपांडे या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 25 पहा विद्यार्थी मित्रांनो, विशाखा या काव्यसंग्रहाचे लेखक बघा खालीलपैकी कोण आहेत? बघा, विशाखा हा काव्यसंग्रह बघा खालीलपैकी कोणाचा काव्यसंग्रह आहे? विशाखा हा काव्यसंग्रह बघा, विशाखा हा जो काव्यसंग्रह आहे विवा शिरवाडकर यांचा तो एक महत्त्वपूर्ण काव्यसंग्रह आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपले 25 प्रश्न या ठिकाणी झालेले आहेत. तुम्हाला 25 पैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलीत कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न विद्यार्थी मित्रांनो सन 2011 पासून ते 2023 पर्यंत झालेले सर्व प्रश्न आपण त्या PDF मध्ये टाकले आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि एका वर्षाच्या चालू घडामोडीचं PDF जर तुम्हाला दोन्ही PDF पाहिजे असतील तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे करून तुम्ही ते 15,000 प्रश्न आणि एका वर्षात चालू घडामोडीचे PDF तुम्हाला दोन PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेच दिले जातील, कारण त्यामध्ये जे प्रश्न आहेत खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. विद्यार्थी मित्रांनो, मागे झालेले जे प्रश्न असतात ते परीक्षेमध्ये पुन्हा पुन्हा रिपीट होत असतात, त्यामुळे सर्वांनी एकदा मागचे प्रश्न वाचायला पाहिजेत आणि त्यामध्ये आपण अतिसंभाव्य प्रश्न त्यामध्ये टाकलेले आहेत. ती सर्वांनी दोन PDF घ्यायला पाहिजेत, कारण त्यामध्ये सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत. त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.